भविष्यात दहशतवादी हल्ला झाल्यास व ओलीस नागरिकांची सुटका कशी करावी याबाबत चंद्रपूर येथील आराध्य दैवत श्री माता महाकाली मंदिर परिसरात जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांच्या मार्गदर्शनात रंगीत तालीमचे प्रात्यक्षिक घेण्यात आले. चार दहशतवादी अचानकपणे मंदिरात प्रवेश करून दर्शनासाठी आलेल्या भाविकांना शस्त्राचा धाक दाखवून ओलीस ठेवले आहे, अशी माहिती पोलीस कंट्रोल रूम येथे मिळाल्यावर योगेश्वर पारधी, पोलीस निरीक्षक तथा प्रभारी पोलीस उपअधीक्षक यांनी कंट्रोल रूम येथून वरिष्ठांशी योग्य समन्वय साधून सर्व पथके तात्काळ, ज्यामध्ये दहशतवाद विरोधी शाखा ATB, जलद प्रतिसाद कमांडो पथक QRT, दंगा नियंत्रण पथक RCP, bomb शोधक व नाशक पथक BDDS, श्वान पथक K9, नक्षल सेल तथा नक्षल विरोधी अभियान पथक C16, सुरक्षा शाखा, पोलीस स्टेशन चंद्रपूर शहर व रामनगर, स्थानिक गुन्हे शाखा येथील विविध पोलीस पथक, वाहतूक नियंत्रण पोलीस पथक, राज्य गुप्त वार्ता विभागचे अधिकारी, अंमलदार, पोलीस रुग्णालय वैद्यकीय चमू वाहनासह घटनास्थळी हजर झाले. वरिष्ठ अधिकारी अप्पर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू यांच्यासह उपविभागीय पोलीस अधिकारी चंद्रपूर सुधाकर यादव हे तात्काळ घटनास्थळी हजर होऊन अप्पर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू यांच्या नेतृत्वाखाली उपस्थित सर्व पोलीस पथकांनी योग्य खबरदारी बाळगून कोणत्याही प्रकारची जीवितहानी होऊ न देता मंदिर परिसरात शिरलेल्या दहशतवाद्यांचा यशस्वीरित्या खात्मा करून त्यांच्या ताब्यातील ओलीस असलेल्या नागरिकांची सुखरूप सुटका करण्याची कारवाईचे प्रात्यक्षिक पूर्ण केले. सदर प्रात्यक्षिक वेळी मंदिर परिसरात व शहरात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण होऊ नये यासाठी योग्य ती खबरदारी घेऊन पुरेसा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. मिथुन मेश्राम, janshakti, चंद्रपूर.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.